दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय येथून आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे याने अल्पवयीन मुलीस माझे तुझ्यावर प्रेम आहे आपण पळून जाऊन लग्न करू तू माझ्यासोबत आली नाही तर मी तुझ्या आईवडिलांना जीवे ठार मारून टाकेन असा दम दिल्याने सदर अल्पवयीन मुलगी मोटरसायकलवर बसून गुहा येथील मैत्री हॉटेल येथे घेऊन गेला ये तेथील हॉटेल चालकानेही सदर अल्पोईन मुलीच्या वयाची खातर न करता सदर आरोपीस व अल्पवयीन मुलीस हॉटेलच्या खोलीमध्ये प्रवेश दिला त्यानंतर आरोपी शुभम राजेंद्र सत्रे याने सदर अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तीस अहमदनगर येथे मोटरसायकलने घेऊन गेला व तिथून एका चारचाकी वाहनाने अहमदनगर ते बीड या अज्ञात ठिकाणी घेऊन गेला त्यानंतर सदरबाबत पीडितेच्या घरच्यांना माहिती मिळाल्याने पीडितेच्या नातेवाईकांनी तिला घरी आणल्यानंतर सदरबाबत माहिती दिल्याने राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा गुन्हा रजिस्टर रजिस्टर नंबर केला आहे भारतीय दंड विधान संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे सहासष्ट तीनशे शहात्तर दोन बालकांचे लैंगिक अपराधापासून दा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपी शुभम राजेंद्र सत्रे यास बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली असून त्याची दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती तसेच येथील हॉटेल मैत्री पार्कचा हॉटेल मालक आरोपी नामे रवींद्र योसेफ जाधव यास दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करत आहेत सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती मॅडम विभागीय अधिकारी डॉक्टर निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक एस आर फडोळ लेखनिक रवींद्र कांबळे पोशी अमोल गायकवाड यांच्या पथकाने केलेली आहे अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल चालकांना व लॉजिंग मालकांना राहुरी पोलीस स्टेशन मार्फत भारतीय दंडविधान एकशे एकोणपन्नास अन्वय नोटीस देण्यात आलेली आहे की कुणीही अल्पवयीन मुलीस घेऊन जाणाऱ्या व्यक्तीस हॉटेल लॉज वापरण्याकरिता तसेच संज्ञान व्यक्तीचे ओळखपत्र व मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल लॉजिसमध्ये प्रवेश देणार नाही अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल सर्वसामान्य आवाहन केले की के अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना हॉटेल लॉजिंग उपलब्ध करून दिली जात असल्यास त्याबाबतची माहिती असल्यास आपण पोलीस स्टेशनला माहिती कळवावी आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल रावरी पोलीस स्टेशन येथे आम्ही चार्ज घेतल्यानंतर अपहरण झालेल्या गुन्ह्यांचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की रावरी इथून सुमारे एक्केचाळीस मुलींचं अद्यापपर्यंत अपहरण झालेलं होतं मागच्या वर्षभरात आणि त्यापैकी छत्तीस मुली मिळून आलेल्या होत्या अजूनही पाच मुलींचा शोध घेणे चालू आहे त्याच दरम्यान वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवळाली प्रवरा येथील एक, एका शाळेमधून एका मुलीचे आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस राहणार देवळाली प्रवरा याने माझे तुझ्यावर प्रेम आहे आपण पळून जाऊन लग्न करू अशा भुलतापा देऊन तिचं अपहरण केलं आणि तिला अपहरण करून तिला मोटरसायकलने गुवाहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे तिथे घेऊन गेला तिथे गेल्यानंतर तिथील हॉटेल चालक रवींद्र युसुफ जाधव यांनी कुठलीही शहानिशा न करता थे थे ती मुलगी अल्पवीन वहीन आहे ती ती याची खात्री न करता कुठलंही त्यांचं आधार कार्ड पॅन कार्ड ओळखपत्र न घेता त्यांना हॉटेल अवेलेबल करून दिलं आणि त्या रूममध्ये सदर अपहरण झालेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आले त्या युवकाकडनं आणि त्याच्यानंतर त्या लैंगिक अत्याचारानंतर त्या युवती त्या युवकीला त्या मुलीला घेऊन तो परत नगर येथे गेला आणि नगर चार चाकी वाहनाने तो परत तिला कुठेतरी अन्य ठिकाणी घेऊन जात असताना सदर बाबत तिच्या नातेवाईकांना तिच्या घरच्यांना माहिती मिळाली त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला घरी येऊन तिच्याकडे विचारणा करून झालेल्या प्रकाराबाबत माहिती विचारली आणि रावरी पोलीस स्टेशन येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार नोंदवली दाखल त्यावरून आपण भारतीय दंडविधान संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे सहासष्ट तीनशे शहात्तर तसेच पॉस्को कायद्याचे कलम चार आठ बारा अन्वये गुन्हा दाखल केलेला होता सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रेबाई बावीस या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्याला सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती तपासादरम्यान असं निश्चित झालेलं आहे की जो हॉटेल चालक होता त्याने या गुन्ह्यामध्ये त्या मुलीचं आधार कार्ड ओळखपत्र कुठलीही शाशा न करता ती अल्पवयीन असताना ना तिला जो लॉज उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हा गुन्हा झालेला असल्याने आम्ही सदर हॉटेल चालकास आज रोजी अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासाहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वातीभोर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपोजे साहेब यांच्या मार्गदर्शन पोलीस उपनिरीक्षक फडोल तसेच लेखक लेखनिक हवालदार रवींद्र कांबळे पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड व डीबीच्या पथकाने केलेली आहे याद्वारे मी आव्हान करतो की अशा अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यापूर्वी असा जर हॉटेल लॉजेसचा कुठे उपयोग होत असेल असं नागरिकांच्या लक्षात येत असेल तर त्यांनी सदर बाबत गोपनीय माहिती पोलीस स्टेशनला द्यावी आम्ही कुणाचंही नाव जाहीर न ना होऊ देता त्याच्यावर कारवाई करू तसेच प्रावरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल लॉजेस चालकांनाही आम्ही वन फोर्टी नाईनच्या नोटीसच दिलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिलो एटीन मुलीला मुलांना कुठल्याही प्रकारे लॉज उपलब्ध करून देऊ नये अन्यथा त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल तसेच काही दाम्पत्य जोडपे जर आपल्याकडे हॉटेल लॉजेसच्या रूमसाठी आलेले असेल तर त्यांचा आधार कार्ड त्यांची आयडेंटिटी कार्डची शहानिशा करून त्यांच्या मोबाईलवर रिंग देऊन तो मोबाईल चालू असल्याची खात्री करूनच हॉटेलमध्ये रूममध्ये प्रवेश द्यावा जेणेकरून अशा प्रकारांना आळा बसेल धन्यवाद अटक केलेल्या आरोपीचं नाव अटक केलेल्या आरोपीचं नाव आज अटक केलेल्या आरोपीचं नाव रवींद्र यशप जाधव राहणार मोरगे वस्ती सिद्धाय विनायक रोड वार्ड नंबर सात श्रीरामपूर असे आहे आणि यापूर्वी जो रिमांडमध्ये होता त्या आरोपीचं नाव शुभम राजेंद्र सत्रे असे आहे